हॅलो, हाय, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय चाललंय तुमचं? काय चाललंय?
अभ्यास.
काय जादू ते? दीदी काय आहे ते? बोल पटकन, चल. काईट दाखव, काईट. काईट कुठे? काईट ती काईट आहे. अच्छा दीदी, कोणती काईट आहे? नाही दाखवायचं, नको दाखव, चल. फिश कुठे आहे? फिश का त्याचं बुक का घेतेस? त्याचं का घेतेस बुक तू? असं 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 त्याला देणार तू? चेंज करणार तू?
घ्या.
पिपीप सोडून द्यायची ना. कोण खातंय कलिंगड? वा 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 वा.
पुस्तक करतो साईडला कोल्हा पुस्तक.
काय गुडिया?
वॉटरमेलन.
काय आ यम्मी यम्मी ना? यम्मी यम्मी का? हो बाबू, पाच हातात काय तुझ्या?
Swimming suit.
ए मला देता का? का ग?
आमचं इथे.
अच्छा, काका येणार आहे उद्या सर्वज्ञा.
काका येऊ देत का? तू काका येऊ देत.
माऊ.
काकाला येऊ दे.
हम्म.
नो.
हे गोडे.
का ग?
मावला चार दादू, दादू मावला दे.
आवडून सगळीकडे बारीक लक्ष आहे.
मावला चार दादू,
दादू मा- मावला दे, मावला. माव कशी चारते तुला?
मावला दे चल.
मावला दे, मावला दे, खवा दे. माव कशी चारते चप्पा तुला दे. अरे मावला दे की,
या पाहिजे बघतो.
दे मावला.
हा,
दादू काकाला देतो का मग? काकाला, काकाला देणार? अरे दादू.
नुसतं बघतोय पण देणार नाही.
हा ले ना मावला.
मग दे ना, आपली माऊ आहे ना, दे दे माऊला एक दे, एक एक दे, एक दे, दे माऊला दे. देऊ का नको, देऊ का नको? अरे तोंडात घाल, दे. तो चारत होता ना ग. ये वा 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 वा,
व्हेरी गुड. तो
एक एक त्याच्याकडे एक मंदिर पार्श्वा आता.
तोडून दिलं का? अगं हे बघ, हे बघ, हे बघ, वा. आता खा, आता तू खा.
आता तू खा,
पाचशे तर काय दादा देतच नाही कुणाला, मम्मीला पण नाही देत. मग माझे दादू बघ, मग माझे दादू बघ, माझे दादू कसं देतो बघितला का?
तू खा, तू खा, तू खा.
पाचशे दादा, पाचशे दादा.
पार्सल देत नाही ना.
अरे ते तोंडात ते.
आज चेरीची माऊ डाळबाटी करणार आहे. आता पहा, त्यासाठी लागणारं साहित्य आहे गव्हाचं पीठ, रवा, जिरं, ओवा, काय ग ते खाण्याचा सोडा, मीठ आणि तेल. हं? आता काय काय करायचं ग?
जिरा आणि ओवा मिक्सर.
जिरा आणि ओवा मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत अगोदर. आता या गव्हाच्या पिठामध्ये रवा टाकून घेत आहे. जिरा आणि ओव्याची पावडर करून घेतलेली आहे तिने.
हा, बस ना, बस ना, जा बस, बस तू, बस की.
चवेपुरतं मीठ टाका
मग जा खेळ मग तू. तू बी खेळ. दिदू कशी खेळती?
आणि खाण्याचा सोडा.
कशी खेळती दिदू? हा हे दाखव चांद मामा,
हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे.
चांद मामा दाखव.
ठीक आहे. आणि यामध्ये आता थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे.
तो दादा नको.
आणि आता
ए
पाणी
छान हे पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. अगदी चपात्याचं पीठ आहे तसं मळायचं नाहीये, पुऱ्याचं पीठ आहे ना.
हम्म.
पाणी टाकून आता मी छान मळून घेणार आहे, घट्टसर एकदम. हा, हे पीठ आहे झालेलं आहे आपलं पहा मळून. आता दहा ते पंधरा मिनिट मी हे असंच ठेवून देणार आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आणि छान भिजून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण वरण भात लावून घेऊयात. वरण भातचा कुकर लावूयात, कारण डाळ आपल्याला डाळबट्टी बरोबर लागणार आहे. पीठ आता पंधरा मिनिट झालेलं आहे, छान भिजलं आहे आणि डाळ पण शिजली आहे. आता हा इडलीचा कुकर आहे, त्याच्यामध्ये आपण बाटी करून ठेवणार आहोत. तर बाट्या करून झालेल्या आहेत. थोडंसं तेल लावून इडलीच्या भांड्यात पहा थोडंसं तेल लावणार आहे, त्यामध्ये आपण बाट्या ठेवून देणार आहोत. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते करण्याची. तुम्हाला कोणती बाटी येते पहा, कोणी शेकून करतात, कोणी उकडून तळून घेतात. आता आम्ही तळणार आहोत, हो ना ग?
उकडून घेणार आहे.
हा, अगोदर उकडून घ्यायच्या नंतर तळायच्या ना. आता हा कुकर आपण दहा ते पंधरा मिनिट ठेवणार आहोत. आता या बाट्या उकडल्या आहेत आपल्या, बघा गरम आहे ग.
मग
आता या बाटीचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. मग चार भाग करायचे ना ग.
हम्म
आतून असे कच्चे नको राहायला पाय, छान उकडली आहे. बाटीचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता डाळ फोडणीला टाकूयात. आपण जशी नॉर्मल डाळ करतो ना तसंच तुम्ही करून घ्या. हे टोमॅटोची पेस्ट केली आहे छान, त्याच्यामध्ये आंबट गोड छान चव लागण्यासाठी.
मिरची कोणती आपली?
टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे आणि डाळ ओतून घ्यायची आहे.
शिजून द्यायचं ना.
डाळ एकदम पातळ करायची आहे, हो ना ग? बाटी बरोबर छान लागते. मग घट्ट केली तर ती खाता येणार नाही. हम्म. डाळी आता आपण बाटी आता आपण तळून घेणार आहोत. अशी बाटी तळून झाली पाहिजे, एकदम लालसर ब्राऊन, हो ना ग? हम्म. चला तर सगळे मी आता हे बाटी तळून घेणार आहे. मी म्हणजे चिकू चेरीची माऊ. ही झाली आहे डाळ बाटी तयार. बटाट्याची भाजी, लोणचं, वरण भात आणि लिंबू. या जेवण करायला.